बी विभाग पालिका कार्यालयात विविध कार्यक्रमाचे आयोजन करून खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची जयंती साजरी. सह आयुक्त नितीन शुक्ला यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पाटपूजा संपन्न. जग बदलणारा बाप या जयंती महोत्सवाचे अध्यक्ष विश्वास जाधव यांच्या नेतृत्वात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संदीप जाधव सचिव, प्रशांत घाडगे खजिनदार यांनी मोलाचे सहकार्य केले.
कार्यकारी अभियंता मराठे साहेब यांच्या हस्ते धम्मध्वजांचा कार्यक्रम होत आहे, तरी आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे. त्या ठिकाणी मराठे साहेब, युगेंद्र मराठे साहेब यांना विनंती करेन आपण बाबासाहेबांच्या. त्याचप्रमाणे
भागातून आपले नागरिक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, त्या सर्वांना 2 मिनिटं आपण इथे श्रद्धांजली अर्पण करणार आहोत.
हातोडा पाटील.
आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. आवाज विश्वास पवार. त्याचप्रमाणे आपले त्याचप्रमाणे कर्णिकर साहेब यांचा देखील सत्कार आमचे अध्यक्ष.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा.
पण ते हे विसरले की बी कावळीप्रमाणे आहे. तुम्ही मला जितके आत दाबाल तितकाच बी विशाल वृक्ष म्हणून बाहेर पडेल. म्हणून या अस्पृश्यतेचे चटके मी सोसला आहे ते मी माझ्या पुढच्या पिढीला सोसू देणार नाही, असे म्हणत वाचला तर वाचाल आणि शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा महान संदेश देणारे भारतरत्न, विश्वरत्न देणारे सुद्धा होता येऊ शकते. आणि.
प्रखर आणि ज्वलंत उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे, ते म्हणजे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जय हो! बाबासाहेबांनी आम्हाला शिक्षणाची खरी व्याख्या सांगितली. आज तुम्ही आपल्या मुलाबाळांना जरूर मित्र मैत्रिणींनो, आज जे आपण शिक्षण घेत आहोत ते खरे शिक्षण आहे का हो? खरे शिक्षणाची व्याख्या आम्हाला बाबासाहेबांनी सांगितली आहे. खरे शिक्षण, आदर्श शिक्षण हे तुमच्या बुद्धीला सत्याकडे घेऊन जाते, तुमच्या भावनेला माणुसकीकडे घेऊन जाते आणि तुमच्या शरीराला श्रमाकडे घेऊन जाते. आता बुद्धी सत्याकडे म्हणजे काय हो? बुद्धी सत्याकडे म्हणजे असे शिक्षण जे आपल्याला सत्य बोलायला लावते, सत्य ऐकायला लावते आणि सत्य बघायला लावते. असे शिक्षण जे दुसरा शिक्षणाचा बिंदू जो आपल्याकडे असायला पाहिजे तो म्हणजे आपल्या भावनेला माणुसकीकडे घेऊन जाणे शिक्षण. असे शिक्षण की जे आपल्या स्वतःच्या न्याय हक्कांसाठी लढायला शिकवते. असे शिक्षण की जे माणसा माणसांमध्ये भेदभाव करायला शिकवत नाही, जात धर्म पंथ भाषा या आधारावर लढायला शिकवत नाही. तिसरा शिक्षणाचा बिंदू जो आपल्याकडे असायला पाहिजे तो म्हणजे आपल्या शरीराला श्रमाकडे घेऊन जाणारे शिक्षण. असे शिक्षण की जे आपल्या स्वतःच्या न्याय हक्कांसाठी लढायला शिकवते. असे शिक्षण की जे संघटित व्हा आणि संघर्ष करा या मूळ मंत्राचे जर पहिले सूत्रे लक्षात घेतले तर ते म्हणजे शिका, शिक्षण घेणे. जर तुम्ही चांगले शिक्षण घेतलात तर तुम्ही चांगले लोकांची संघटन तयार करू शकाल आणि चांगल्या लोकांची संघटन तयार झाले तर संघर्ष करण्याची प्रेरणा आपोआप तयार होईल. क्योंकि सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, क्योंकि सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सारी कोशिश है ये सूरत बदलनी चाहिए, मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, वो कहीं भी आग, वो आग जलनी चाहिए. हे अंतःकरणामध्ये आग पेटवण्याचे काम आहे ना मित्रांनो, हे शिक्षणाचेच आहे. म्हणून बाबासाहेब सांगत राहिले की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मित्रांनो, बाबासाहेबांच्या मूर्तीकडे जरा नीट निरखून बघा. मगाशी पाहिले नसतील तर आता बघा, तुम्हाला एक लॉजिकली गोष्ट माहीत पडेल. त्यांच्या मूर्तीकडे जरा की नीट निरखून पाहिले तर समजेल की त्यांच्या एका हातात कुठेतरी दर्शवत आहे. मी बऱ्याच जणांना विचारलं ते कुठे दर्शवतात ते, कोणी म्हणाले उजव्या बाजूला, कोणी म्हणाले डाव्या बाजूला, कोणी म्हणाले ते दिल्लीला दर्शवतात आणि कोणी अजून काही. पण लॉजिकली जरा विचार करण्याचा प्रयत्न केला तर समजतं ते नेहमी समोरच्या बाजूला दर्शवायचे. का? कारण समोरच असतं आपलं भविष्य. बाबासाहेब नेहमी सांगायचे की समोर बघा, भविष्य घडवा आणि त्याच्यासाठी आपल्याला चांगलं शिकावं लागेल. म्हणून मित्रांनो, ते म्हणायचे की कलम की ताकद दुनिया के हर ताकद से बड़ी है, इसीलिए एक रोटी कम खाओ मगर अपने बच्चों को जरूर बनाव. म्हणून मित्रांनो, शिक्षणाची ताकद ही प्रचंड मोठी आहे, हे तुम्हा आम्हाला समजून घ्यावे लागेल आणि उगत नाही असं.
जाधवजी, जाधव पुढे.
हॅलो, मी शुक्ला साहेबांना एक विनंती करतो साहेब, त्यांची माता ही आपल्या बीबीजान चौकी घरकेवीची कामगार आहे.
सर लोक या.
आमचे वॉर्ड ऑफिसर शुक्ला साहेबांनी यांनी स्वतः घेतलेली आहे.
मध्ये ना प्रशंसापत्रक पुढे येऊ दे, पुष्पगुच्छ. हा सर, बरोबर.
टाळ्या वाजवा. असेच कामं करत राहा, आपल्याला पोच पावती.
गेलो होता ढोके मॅडमला की मॅडम, बी वॉर्ड ओपन आहे का आता? कारण माझा सवय होता की मला असं वाटतं की ऑफिसमध्ये ओपन आहे. तर रात्री 2 वाजता मी पहिल्यांदा आलो वॉर्डमध्ये आणि I was in my घरचे कपडे, एकदमच असे कपडे. मग तुलसीदास मला भेटले म्हणजे तेव्हा. तर Tulsidas is my night friend. म्हणजे रात्री मी आलो ना तर मी त्यांना भेटतो आणखी आम्ही हे पूर्ण एरिया फिरून घेतो. मग तुलसीदासना वर्क करताना आणखी लेबरला वर्क करताना जेव्हा आपले लेबर घनकचरा डिपार्टमेंटचे ती गाडी बंद पडली होती, एक गाडी बंद पडली होती आणखी ते बेचारे त्याला उचलत होते. तर मला फार मोटिवेशन वाटलं की अरे हे लोक जर काम करतायत 2 वाजता तर या वॉर्डमध्ये मी का नाही काम करू शकत ना. कधी कधी आपल्याला झोप येत नाही की अरे हे का झालं, कसं झालं म्हणे. तर I came here आणि I got motivated from the labour. पहिला तर तुलसीदासने मोटिवेट केला, 4-5 माणसं. आणखी ना मी त्यांच्याबरोबर ना असं फ्रेंडसारखं राहतो, मित्रसारखं. हां, एक गार्ड पण आहे आपले, ते ब्लू ड्रेसवाले गार्ड ना, हा कांबळे. तर रात्रीचे तुम्ही बघितला ना, doing work when somebody is not watching you is integrity. तुम्ही तुमचा काम करताय, तुम्हाला कुणाचाही कुठल्याही प्रोत्साहनची गरज नाहीये. आता जे 5 आपण नाव घेतला त्यांचं तुम्ही काम बघितलं ना, कोणी त्यांना बघत नव्हता, कोणी त्यांना माहीत पण नव्हता की मी आहे.
कामगारांचा सत्कार.
त्यांनी वाजवले काय?
अत्यंत मेहनतीने, कष्टाने चांगल्या अभिनयाची.
महाराज, विषमता विरोधी समतेचा संदेश देणारे संत रविदास, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं त्या राजमाता जिजाऊ, ते स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्यांनी पूर्ण केलं आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये 18 पगड जातींना, 12 बलुतेदार, 18 अलुतेदार या सगळ्यांना एकत्र करून इथं स्वाभिमानाचं राज्य उभं करता येऊ शकतं हे ज्यांनी दाखवून दिलं ते छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती संभाजी महाराज मध्ये या देशात स्त्रियांसाठी शिक्षणाची दारं बंद आहेत आणि स्त्रियांना शिक्षणाची दारं बंद असल्यामुळे या देशात स्त्रियांची आणि एकूण समाजाची अधोगती झालेली आहे. हे सांगताना जे म्हणाले होते, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, बहुजन खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. या भाषेत विद्येचं महत्व सांगून तिथेच न थांबता विद्येमुळे मती येते, मतीमुळे नीती येते, नीतीमुळे गती येते, गतीमुळे वित्त येतं, वित्त आल्यानंतर शूद्रांचं बहुजनांचं जीवनमान उंचावतं आणि मग ते कामगार असून सुद्धा असे विचारांचे कार्यक्रम करायला लागतात. हे आज दिसून येत आहे. हे सांगणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले. असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, पण स्त्री यशस्वी पुरुषाच्या मागे नाही तर ती दोन पावले असताना आज या 21व्या शतकामध्ये अनेक आव्हानं आमच्या पुढे येत आहेत. अनेक आव्हानं आमच्या पुढे येत असताना त्या आव्हानांना कसं सामोरं जायचं? खरं तर सरकारी कर्मचारी म्हणून काम करत असताना आम्हाला खूप मर्यादा असतात, तरी देखील तुम्ही या प्रकारे जेव्हा काम करता तेव्हा या आव्हानांना सामोरं जायला अधिक बळ मिळतं. कारण विचार करणारी माणसं ही विचार करणारी माणसं मला
मला कल्पना आहे की जेवणाची वेळ झाली आहे, त्याच्यामुळे मी काही उशीर करणार नाही, 2च मिनिटं घेईन तुमची. सर्वप्रथम सर्वांना शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
ड्रेनेज उत्तर, तसेच ट्रॉफी सोबत त्यांना रोख रक्कम,
एक मिनिट हा, तसे
रोख रकमेचे बक्षीस आपण प्रदान करीत आहोत. बक्षीस समारंभाचा कार्यक्रम सुरू होत आहे. आमच्यामध्ये उपविजेता संघ आणि विजेता संघ दोन्ही संघ आहेत.
एक
ड्रेनेज आहेत ना? हो.
एक मिनिट हा, एक मिनिट.
बाप माणूस या पुस्तकाचं बी विभागामध्ये प्रकाशन, स्वागत.
रेडी.
धन्यवाद. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची संयुक्त जयंती हा कामगार वर्ग या ठिकाणी दरवर्षी इतक्या मोठ्या प्रमाणावरती उत्साहाने आनंदाने साजरी करतो. ही खरं तर खूप चांगली आणि दिलासादायक गोष्ट आहे की सर्व समाजाचे कामगार एकत्र येऊन ही जयंती साजरी करतात आणि या जयंतीमध्ये ते केवळ मनोरंजन नाही तर प्रबोधनाचाही कार्यक्रम ठेवतात आणि व्याख्यानं वेगवेगळ्या लोकांची,
विचार सांगण्याचा, पुढच्या पिढीला विचार देण्याचं काम ही सगळी मंडळी या ठिकाणी करत आहे. आणि ही जी कामगार संघटना आहे, खरं तर कामगार संघटनेने काय केलं पाहिजे ह्याचा आदर्श वस्तुपाठ या ठिकाणी बृहन्मुंबई महापालिकेच्या बी विभागाच्या या कामगारांनी घालून दिलेला आहे, असं मला इथं आवर्जून सांगावं वाटतं. ह्या जयंतीत येऊन मलाही खूप आनंद वाटतो, कारण खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी विचारांवर काम हे लोक करत आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त म्हणाल तर काय, बाबासाहेब आंबेडकरांविषयी जेवढं बोलाल तेवढं कमी आहे. बाबासाहेब हा नव्या पिढीचा, मला आता मी नव्या अँगलने सांगतो की नव्या पिढीचा मोटिवेशनल सिम्बॉल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. बाबासाहेब आंबेडकरांविषयी जी आधीची काही लोकांच्या मनामध्ये पूर्वग्रह असणारी परिस्थिती होती ती आता बदलायला लागली. ही खूप आशादायक गोष्ट आहे आणि ते अधिक बदलण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून करायचं आहे. कारण बाबासाहेबांचं काम हे केवळ कुठल्या एका समाजासाठी, एका जातीसाठी, एका घटकासाठी नाही आहे, तर बाबासाहेब हे आधुनिक भारताच्या निर्मितीचे मुख्य आधारस्तंभ आहेत आणि त्यांनी त्या माध्यमातून संविधान तर देशाला दिलं, पण संविधानाच्या माध्यमातून त्या आधीच्या काळातही बाबासाहेब या देशामध्ये स्त्रिया, बहुजन, अस्पृश्य यांच्याबरोबर या देशातला कामगार, या देशातला शेतकरी, या देशातला असा घटक की जो वंचित आहे, शोषित आहे, पीडित आहे, तो कुणीही असेल, कुठल्या एका जातीचा नाही, त्या सगळ्यांना न्याय देण्यासाठी बाबासाहेबांनी काम केलेलं आहे. आणि ते सांगण्याचा प्रयत्न मला वाटतं मी आणि आपली सगळी पिढी करत आहे. आपण सगळेजण ते करूया आणि अशा जयंतीच्या माध्यमातून तेच काम होत आहे आणि ते इतक्या ताकदीनं आपण सगळेजण करत आहात त्या, आणि हा विचार आपण पुढे घेऊन जाऊया. हीच खरी बाबासाहेबांची, शिवरायांची, महात्मा फुलेंची, शाहू महाराजांची जयंती आहे असं मला या ठिकाणी सांगावं वाटतं.
सर्वप्रथमतः क्रांतिकारी जय भीम. 134व्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्त शुभेच्छा. आज गेले 1962 सालापासून बी विभाग कार्यालयामध्ये कामगारांच्या वतीने राष्ट्रपुरुषांच्या जयंती आम्ही इथे साजरा करतो. आज जवळजवळ 63वं हे वर्ष आहे आणि आपल्या सर्व कामगार अधिकारी वर्ग, सर्व जाती धर्माचे प्रांताचे लोक आम्हाला वेळोवेळी ह्या जयंतीच्या कार्यक्रमाला सहभाग करून आज हा संविधानाचा अमृत महोत्सव देखील आहे आणि संपूर्ण देशभर राज्यभर अमृत महोत्सव साजरा होतो आहे आणि तोही अवचित साधून आज भव्य दिव्य अशी महापुरुषांची जयंती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज अशा सर्व राष्ट्रपुरुषांच्या जयंती आम्ही या ठिकाणी साजऱ्या करतो. संविधान दिन साजरा करतो. अनेक कार्यक्रम जयंतीच्या माध्यमातून, जयंती उत्सव कमिटीच्या माध्यमातून इथे केले जातात. मला वाटतं वर्षभरातल्या कार्यक्रम ज्या महापुरुषांच्या पुण्यतिथी असतील, महापुरुषांच्या जयंती असतील किंवा महापुरुषांच्या इतर जे काही कार्यक्रम असतील हे कार्यक्रम आम्ही या कमिटीच्या माध्यमातून करतो. आपले सर्व सहकार्य या मला सहकार्य करतात आणि हा एक आदर्श आम्ही या घडवून कामगारांच्या जयंती उत्सव कमिटीच्या माध्यमातून देतो. अनेक ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम इतरही केले जातात. कामगारांच्या जो काय मदत असेल त्या मदत वैद्यकीय मदत असेल किंवा शैक्षणिक मदत असेल, या कामगारांमध्ये जे सेवानिवृत्त कर्मचारी होतात त्यांचा सत्कार असेल, असा अनेक कार्यक्रम या कमिटीच्या माध्यमातून केले जातात आणि हा आम्हाला सर्वांचा सहकार्य लाभतं. आमच्या कमिटीचे माजी अध्यक्ष आमचे किसनजी रोकडे आम्हाला वेळोवेळी सहकार्य किंवा मार्गदर्शन करतात आणि त्यांच्याचमुळे आज मला वाटतं पहिल्यांदा देखील आमच्या आज ज्यांचं प्रख्यात आज महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या देशामध्ये जग बदलणारा बाप माणूस यांचे लेखक, साहित्यिक आणि विचारवंत फुले शाहू आंबेडकरांचे ज्येष्ठ विचारवंत प्रमुख व्याख्याते आदरणीय आमचे जगदीश ओव्हाळ सर या ठिकाणी आले आणि त्यांचं व्याख्यान या ठिकाणी झालं. थोडासा वेळ अपुरा पडला, सरांचं भाषण किंवा सरांचं व्याख्यान आणखीन झालं असतं, परंतु वेळेला थोडंसं बंधन आलं आणि त्यामुळे थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो सर आपले. पण अतिशय चांगलं व्याख्यान सरांचं आम्हाला ही दुसरी वेळ आहे आणि ह्याचं सर्व श्रेय आमचे किसनजी रोकडे साहेब यांच्याकडे जातं आणि माझ्याबरोबरचे माझे सहकारी आमचे सेक्रेटरी संदीप जाधव, त्याचप्रमाणे आमचे खजिनदार प्रशांत घाडगे आणि आमचे
2023ला सेवानिवृत्त झालो. ही सर्व टीम सतत 20 वर्ष मी याचा अध्यक्ष असताना ही घडवली गेली. म्हणून आजच्या दिनी आमचे बंधू जगदीश ओव्हाळ साहेब प्रख्यात वक्ते फुले शाहू आंबेडकरांचा विचार आज ह्या ठिकाणी दुसऱ्यांदा त्यांनी दिलेला आहे, म्हणून आम्ही धन्य झालेलो आहोत. आमच्या जयंती महोत्सव कमिटी माझ्यानंतर जे कार्य करत आहेत त्यांना वेळोवेळी आम्ही मार्गदर्शन करणार आणि जगदीश ओव्हाळ साहेबांना आल्याबद्दल मी धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो आणि ह्या कमिटीने माझं जे सन्मान केला त्या कमिटीला मी धन्यवाद देतो. तुम्ही सतत कार्यरत राहा, फुले शाहू आंबेडकरचे विचार कामगारावर पोहोचा, आपल्या पाल्याला चांगल्या पद्धतीचे उच्च पद्धतीचे शिक्षण द्या. ओव्हाळ साहेबांनी त्यामध्ये दिलेलं आहे. ह्या ठिकाणी आपला कामगार कर्मचाऱ्याचा मुलगा आयुक्त म्हणून बसला पाहिजे आणि खरोखर हे स्वप्न आपण साकारलं पाहिजे.